नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी खुशखबर आहे. आता निवडणूक जिंकल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या जो 6व्या हप्त्याचे जे 2100 रुपये आहे देण्याबाबतचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी काल रात्री त्यांच्या वर्षा निवासस्थानी खूप मोठी घोषणा केलेली आहे. त्यामुळे महिलांमध्ये प्रचंड आनंदाचे वातावरण आहे. आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार आहेत. तसेच काही महिलांना 9600 रुपये देखील मिळणार आहेत. आता रात्रीच त्याबाबतची घोषणाही झालेली आहे. आता उशीर होणार नाही, पैसे खात्यात जमा होणार हे निश्चित झाले आहे. परंतु त्यासाठी महिलांनी एक महत्त्वाचे काम देखील करायचे आहे. मुख्यमंत्री साहेब यांनी सांगितले आहे, ते देखील आपण या ठिकाणी पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी जर आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तर बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. 6व्या हप्त्याचे जे 2100 रुपये देण्याबाबतची मुख्यमंत्री यांनी घोषणा केली आहे त्याबाबत सविस्तर जाणून घेऊयात. राज्यात झालेल्या विधानसभा 2024 निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळाले आहे. त्यामुळे सरकार लाडक्या बहिणीवरती खूप खुश आहेत, कारण की महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींनी आता महायुती सरकारला प्रचंड बहुमताने मतदान करून या निवडणुकीत महायुतीला 200पेक्षा जास्त जागांवरती निवडून आणले आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री साहेब यांनी लाडक्या बहिणींना आता देखील खुश करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळेच आता लाडकी बहीण योजनेचा जो 6व्या हप्त्याचे जे 2100 रुपये आहेत ते लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्याबाबतची जी मोठी घोषणा शासनाकडून करण्यात आलेली आहे. तसेच 6व्या हप्ता महिलांच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार आहे, 6व्या हप्त्याचे जे 2100 रुपये आहेत ते याबाबत स्वतः मुख्यमंत्री साहेब यांनी माहिती दिलेली आहे. राज्यामध्ये महायुती मिळालेल्या अभूतपूर्व यशाचे श्रेय लाडक्या बहिणींना दिले जात आहे. रविवारी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी वर्षास निवासस्थानी लाडक्या बहिणींना मुख्यमंत्र्यांच्या औक्षण केले आहे. त्या मोठ्या संख्येने महिला तिथं उपस्थित होत्या. त्याचवेळी मित्रांनो, मुख्यमंत्री साहेबांनी लाडक्या बहिणींना खुशखबर दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेचे जे 6व्या हप्त्याचे जे 2100 रुपये देण्याची घोषणा देखील या ठिकाणी पैसे कधी मिळतील, कोणत्या महिन्यात मिळतील हे सर्व यावेळी सांगितलेले आहे. व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींनी आता या ठिकाणी मोठी खुशखबर देखील आलेली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही महिला अशा देखील आहेत की ज्यांना 6व्या हप्त्यावेळेस 9600 रुपये मिळणार आहेत. तर 9600 रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहेत, तर बघा 2100 रुपये कोणकोणत्या महिलांना मिळणार आहेत आणि लाडकी बहीण योजनेचा जो 6वा हप्ता आहे तो महिलांना कधी मिळणार आहे, तर याबाबतच मुख्यमंत्री साहेब यांनी नेमके काय सांगितलेले आहे याविषयी जाणून घेऊयात. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना फक्त कागदावरतीच नसून तर त्या योजनेचा लाभ देखील महिलांना देणे सुरू झालेले आहे. ही योजना राज्यातील महिलांना आर्थिक पाठबळ व सक्षमीकरण करण्यासाठी सुरू केली आहे. त्यामुळे महिलांना आता पुढील 5 वर्ष योजनेचा लाभ दर महिन्याला न चुकता वेळोवेळी देऊ अशा पद्धतीने या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे आता महाराष्ट्र राज्यामध्ये लोकप्रिय ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेला राज्यभरातून मोठ्या संख्येने मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. अवघ्या काही महिन्यामध्येच लाडकी बहीण योजना ही यशस्वी झालेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातूनच महिलांच्या खात्यात 5 हप्त्याचे जे पैसे देखील म्हणजे 7,500 रुपये देखील जमा करण्यात आलेले आहेत. परंतु आता महिलांच्या या योजनेच्या 6व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे आणि आता अशा सर्व महिलांसाठी मोठी खुशखबर आहे की मोठी आनंदाची बातमी आहे. सरकारकडून लवकरच 6व्या हप्त्याचे जे पैसे आहेत ते जमा होणार असल्याची घोषणा झालेली आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा ही संपणार आहे, कारण की आता लाडक्या बहिणींना 21 योजनेच्या 6व्या हप्त्याचे रुपये लवकरच बँकेत जमा होणार आहेत. आणि मित्रांनो, आचारसंहिता तसेच निवडणूक या कारणामुळे या योजनेला तत्पुरती अगोदर स्थगिती देण्यात आली होती. त्यामुळे आता बऱ्याचशा महिलांना पैसे मिळाले नव्हते. काही महिलांना बँक खात्यावरती निवडणुकीच्या अगोदर 7,500 रुपये आले होते, तर काही महिलांना 3,000 रुपये आले होते. तसेच काही महिलांना आता या ठिकाणी 1 रुपया देखील आलेला नव्हता. आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबरमध्ये जमा करते वेळेस 15 ऑक्टोबरच्या दिवशीच या ठिकाणी ज्यामध्ये आचारसंहिता ही लागू करण्यात आली होती. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेचे अंतर्गत दिले जाणारे पैसे देखील आता थांबवण्यात आले. परंतु मात्र आता सरकार पुन्हा सत्तेत असल्यामुळे लाडक्या बहिणींना त्यांचे राहिलेले पैसे तसेच 6व्या हप्त्याचे 2100 रुपये आता देण्याची घोषणा काल रात्रीच करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता महिलांना 2100 रुपये तसेच काही महिलांना 9600 रुपये मिळण्याचा मार्ग जो आहे काय तो आता मोकळा झालेला आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेचे मतदान पूर्ण झाले आहे असून 23 तारखेला निकाल देखील जाहीर झालेला आहे. यामध्ये राज्यामध्ये तेच सरकार स्थापन झाले आहे ज्या सरकारने लाडकी बहीण योजना ही सुरू केली होती. म्हणजे ज्या राज्यामध्ये महायुतीचे सरकार पुन्हा या ठिकाणी स्थापन झालेली आहे, त्यामुळे लाडकी बहीण योजनेमध्ये खूपच आनंदाचे वातावरण आहे. आणि लाडक्या बहिणींना आता अशा का आहे की आपल्याला आता 6व्या हप्त्याचे पैसे देखील लवकरच मिळतील. त्याचबरोबर आता या ठिकाणी महायुतीचे सरकार पुन्हा स्थापन झाले असल्यामुळे या निवडणुकीच्या आधी सरकारने सांगितले होते की जर आपले सरकार पुन्हा स्थापन झाले तर आम्ही राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे 1500 रुपयावरून आता 2100 रुपये हप्ता देऊ असे आश्वासन मुख्यमंत्री यांनी प्रचारादरम्यान दिले होते. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना आता 6व्या हप्त्याचे जे 2100 रुपये मिळणार आहेत आणि आता या योजनेचे अनुदान 1500 रुपयावरून 2100 रुपये झालेले आहे. त्यामुळे आता महिलांना आता वर्षाला 18,000 रुपये नाही तर आता डायरेक्ट 25,200 रुपये मिळणार आहेत. त्याचप्रकारे आता या राज्यामध्ये अशा अनेक महिला आहेत की ज्यांचे अर्ज हे मंजूर देखील झालेले नाही आहेत, त्यांना या योजनेचा एकही रुपया मिळाले नाही, त्यांनासुद्धा आता लवकरात लवकर आता या योजनेचा लाभ मिळणार आहे असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेले आहे. अशा प्रकारे लाडक्या बहीण योजनेचे जे 6वा हप्ता आहे तो लवकरात लवकर आता लाडक्या बहीण योजनेच्या खात्यात जमा होणार आहे असे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी वर्षास निवासस्थानी सांगितलेले आहे. तर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.